नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील अनधिकृत अवैध धंदे बंद करावे अशा मागणीचं निवेदन चंदगड तालुक्यातील नागरिक व महिलांनी चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांना दिलंय. मटका जुगार प्रत्येक गावात सुरू असून उत्पादन शुल्क विभागानं वेळोवेळी कारवाई करून सुद्धा गोवा बनावटीची मद्यविक्री देखील जोरात सुरू आहे. या अवैध धंद्यांना पोलीस प्रशासनाचे लागेबांधे असून सदर अवैध धंद्यांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी अनेक वेळा आंदोलने व सोशल मीडियाच्या माध्यमातून या विरोधात आवाज उठवला आहे. पण त्यांच्यावरही पोलीस प्रशासनाच्या वतीनं गुन्हा नोंद करून सर्वसामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. तेव्हा आपण चंदगड तालुक्याचे दंडाधिकारी या नात्यानं या विषयात लक्ष घालून जनतेला न्याय द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे चंदगडचे तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. या निवेदनावर दयानंद पांडुरंग गावडे, सौभाग्यवती रोहिणी मेनसे, पूनम परशुराम पाटील, श्रीमंत कृष्णा पाटील, रेणुका तानाजी जगताप, तेजस्विनी तुकाराम पाटील, सुनील नाडगोडा, बापू शिरगावकर, अनिल गावडे, सागर गावडे, विश्वनाथ ओवळकर, ज्ञानेश्वर माने, उदय पाटील, बाबू शहापूरकर, महेश बोकडे, स्वप्नील पाटील आदी नागरिक व महिला यांच्या सह्या असून यावेळी महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.